मी आता कुठे चढली आहे? टेबल चढली आहे.
टेबलावर.
हे टेबल स्पेशल दारूवाल्यांसाठी आहे.
बोल.
अंकु दिदीचा करवला रिदान बेतवडा फ्रॉम बेतवडे.
इकडं.
डेकोरेशन वाली, डेकोरेशन वाली बाहेरून मागवली आम्ही.
गाईज, एकदम professional photographer guys.
One two three camera. Continue
माझी मम्मी जशी मेहंदी आर्टिस्ट.
तीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, वीस तरी द्या.
हा, एक मिनिट.
हा, एकदम भारी आहे.
तर कॅमेरा कॅमेरामॅन बघा गाईज किती त्यांनी काढले. पंधरा ऑगस्टला आदरीला अं, उद्या महाराष्ट्र दिन आहे. तर गाईज, आता आम्ही डबल अंकू दीदीचं फोटोशूट करायला टेबलवर आल्यावर, टेबलवर सॉरी टेरिसवर आल्यावर आणि इथे बघा, डबल ही टेबलवर चढलेली आहे.
अगं हे हे लाईट
काळीच आहे ती. आणि गाईज, इथे बघा, मस्त संध्याकाळचा मोसम आहे.
लाईट ऑफ कर, लाईट ऑफ कर लगेच. मी काळीच आहे तर मी काळीच दिसणार ना गाईज. नेहमीप्रमाणे मी आता कुठे चढली आहे? टेबल चढली आहे.
टेबलावर.
हे टेबल स्पेशल दारूवाल्यांसाठी आहे, पण आम्ही आता आम्ही यूज करतोय आता. बघा रांजण रांजण रांजण.
ना ना घरी घरी चाले.
बॅकग्राऊंड म्युझिक.
रांझर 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 स्लो मोशन, तू भी क्या याद रखेगा, जाहिर ने तेनू छोड़ दिया.
काय चालू आहे तुमचं?
गाईज, यांच्या मेहंदीत
हे मी जग सुना सुना लागे जग.
जग सुना सुना परी. गाईज, माझी आवरी झाले.
तुझा आमचा होता जरा.
माझ्या मागं तू गरव साक्षी, तुझ्याकडे मी थांबले आहो.
गाईज, म्हणजे कारले आहे इथे मेहंदी.
हो, हिनेच कारले गाईज, एवढे भारी कारले ना.
तुमचे कोण करणार आता?
हा
आता नेक्स्ट
नाही म्हणजे
माझे तू
कंटिन्यू कोण करणार आहे परत?
हो, म्हणजे तुझा लगीन झालं हो. यार, कोणता तरी बोलू दोन दिवस
मला मी येईन गे.
येशील ना?
अक्षु दीदी फक्त आवाज द्यायचा.
आवाज देऊ का फोन करू?
कुछ ज्यादा नहीं हो गया?
बघ.
नाही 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 अज्ञा मी येणार. डेकोरेशन वाली, डेकोरेशन वाली बाहेरून मागवली आम्ही.
प्रोफेशनल.
एकदम प्रोफेशनल आहेत. <laughs> वा वा वा. गाईज, आमची तीस गाव.
लांबून आली आहे तशी लांबूनच हात करते. हाय, लवकर या, लवकर या. हा.
मेहंदीचे डेकोरेशन चालू आहे.
तर गाईज, हे बघा, टेप घेतली आहे तर चिपकवायला.
तस मी ते सांगलेलं तुम्हाला की मी प्रोफेशनल आहे. आताच मगाशी बोलली मी.
मेहंदीची रसम आहे, तर आम्ही सगळे मेहंदी काढणार आहेत आणि हे लावायचं आहे आणि त्याच्या इथे मेहंदीचा पोस्टर लावायचे.
इथे
तर प्रॉब्लेम
यो बघ, मेहंदीला आले मेहंदीला.
तर गाईज, आमच्या सगळ्या नानीस आल्या. ही
मी नानी आहे का?
या ना, या नानीस आहे ती मम्मी, ही वैशाली नानी, ही अंकु दीदी.
तर गाईज, आज आमच्या दीदीची मेहंदी आहे आणि इथं सगळी बसले ना आमच्या नानीसा, दीदीसा आणि इकडे चालू आहे फंक्शन आणि इथं आम्ही मेहंदी काढले. अंकल आला वाटतं आता.
ओके.
तर कॅमेरान कॅमेरामॅन बघा काय किती आहे. दोन्हीला राज भारी कॅमेरामॅन आहे. ते आद्या ना एक आरव. हा, छोड दो. इथं तिकडं गाईज, इथं तुम्ही ऍक्टिंग बघू शकता. दोघी जणी काही मेहंदी करतात.
अंडू गुंडू, अंडू गुंडू.
माझी मम्मी जशी मेहंदी आर्टिस्टच. अरे मच्छी पलातन कॅमेरामॅन.
तरी हा कार्टून मध्ये बघ ना असं. हा, हाच ना तर. बस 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 बस. झालं हे झालं. आता नेक्स्ट नेक्स्ट. असं असं बरं.
ए, तिथंच राहा ना मला.
अरे, मधी नको येऊ ना.
ए, दोघा निघा.
श्रेया दीदी बघ.
गाईज, एकदम प्रोफेशनल फोटोग्राफर गाईज.
फोकस वरती धरा.
नाही आई ना करली आई दोघी.
ओव्हर ऍक्टिंग के पचास रुपये कट. झाला झाला.
तीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, वीस तरी द्या. आता मस्त करा ना.
हे बघा गाईज, आमची श्रेया.
फोकस नीट ना.
थांब, थांब, थांब. मस्त आहे ना?
हम्म, काय ऍक्टिंग आहे खरंच.
ओके.
सुरुवात करते, सुरुवात करते फोकस करायला. मग नंतर त्यांना फोकस हळूहळू हळूहळू इकडे घेते. काय सगळ्यांना एकत्र घ्यायचंय? नाही, फोकस.
ओके.
ओके, वन टू, थांबा. आहे परत परत. करेक्ट करेक्ट. अक्षू,
साची.
हा, एकदम भारी आहे.
श्रेया. सानू.
स्माइल स्माइल.
बघ.
पाठीमागं कोण हा? त्याने मारली. अरे सगळं पडदा बिडदा उडवलं. खुला आलेला कोण? खुला आलेला तू काढ, कोण काढतो? आणि तू काढतो?
यो गिरू, यो गिरू.
नाही, उभे ना, म्हणजे ना लगेच. हा पहिला फोटो करू, मग मेहंदी काढू. नको बांगड्या, नंतर मेहंदी काढताना आपण फोटो काढू. अयो, खरंच घालला.
नको यायला.
One two one two three camera करा आणि सिनेमॅटिक घ्या. वन टू थ्री कॅमेरा आला. तर आता आपण दोघी.
जोर जोरात.
तर गाईज इथं शपथ लाईव्ह ऍक्सिडंट.
गाईज तुम्ही पाहू गाईज पाहू शकता तुम्ही, इथे जोरदार अ, मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. जो बघू तो मेहंदीच काढत आहे.
आणि त्यांना काढताना ती खूप भारी लागले.
शिल्पा, तू तीसगाववरून तीसगावरून आली आहे आणि सर्वांना सांगते मेहंदी काढा, मेहंदी काढा. आणि आमच्या गौरीनानी गपचूप गपचूप काम ठेवताना सानी दाखवू वा. आणि तू?
मीनीच काढतो.
Okay okay. काय गरज आहे?
तर गाईज, स्वतः नवरी रिदानची मेहंदी काढतो.
अंकु दिदीचा करवला रिदान बेतवडा फ्रॉम बेतवडे.
इकडे बघ रिदान.
तर गाईज, आता रात्रीचे एक वाजलेले आहेत आणि आता इथं आमची अं, मेहंदी आर्टिस्ट म्हणजे मेहंदी काढते. आणि गाईज, मिनी पण रात जणांच्या मेहंदी काढल्यान आणि इथं सगळी बसल्यान बघू शकता.
मेहंदी आर्टिस्ट.
नाणे हल्दीचे आले.
तिकडे बघा, श्रेया कशी नाचते.
उंगली पकड के तूने.
ही आणायची ही आतून नाव काढ, ही आतून नाव काढले.
आज मेहंदी काढले. ही बघ, ही आदरीने काढले.
नको दाखवू, नको दाखवू. पंधरा ऑगस्टला आणायला.
पंधरा ऑगस्टला आदरीला अं, या देते उद्या महाराष्ट्र दिन आहे.
गाईज, या बघा, परीच्या पण मिनी काढते.